महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचे ठाण्यात आंदोलन. मागील सुमारे 12 वर्षांपासून ग्रामविकास विभागाने संग्राम व आपले सरकार सेवा केंद्र या दोन्ही प्रकल्पाच्या माध्यमातून राज्यातील सुमारे 29 हजार ग्रामपंचायतमध्ये 20 हजार संगणक परिचालक राज्यातील 7 कोटी ग्रामीण जनतेला विविध प्रकारच्या ऑनलाईन ऑफलाईन सेवा देण्याचे काम करत असून, या सेवा सह राज्य शासनाच्या दोन्ही शेतकरी कर्जमाफी योजना, ग्रामीण घरकुल योजनेचा सर्व्हे, पीएमकिसान योजना, कोरोना काळात कोरोना योद्धा म्हणून केलेले कार्य यासह सध्या सुरू असलेली शासनाची महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इत्यादी अनेक प्रकारचे कामे संगणक परिचालकांनी केले आहेत व करत आहेत, परंतु राज्य शासनाचे दुर्लक्ष केल्याने दिसून येत आहे. संगणक परिचालक फक्त ग्रामपंचायत कर्मचारी दर्जा व किमान वेतन मागत आहेत, हा प्रश्न सोडवणे शासनाने अत्यंत महत्त्वाचे आहे. 7000 रुपये असताना मानधनात 3000 रुपये वाढ करून 10,000 करण्यात आले असल्याचा शासन निर्णय शासनाने 19 जून 2024 रोजी निर्गमित केला आहे.
बहुतांश आपले ऑपरेटर संगणक परिचालकांना हे वातावरण थोडं सहन होत नाही, पण करून घ्या.
परंतु सदरील मानधनवाढ राज्याच्या निधीतून न करता ग्रामपंचायतच्या स्वनिधीतून केल्याने राज्यातील ग्रामपंचायतीने या महायुती यांस विरोध केला आहे.
उन्हाची सवय आहे, घामाची सवय आपल्याला, कष्टाळू आपण शेतीतले आहोत, तर सर्वांनी शांततेने बसून घ्यावा. जे मागे आपली मंडळी उभी आहे, पाय थकलेले आहेत, निश्चित थोडं उभं राहावं, परंतु परत एकदा खाली बसून घ्या.
यानंतर समितीच्या शिफारशीनुसार ग्रामपंचायत कर्मचारी दर्जा व किमान वेतन देऊन लवकरात लवकर न्याय द्यावा, अन्यथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे येथील निवासस्थानावर काढण्यात येत असलेला मोर्चा मारहाण होईपर्यंत सुरूच राहणार असल्याचे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
मीडिया सुद्धा इथं कव्हरेज घेत आहे. पोलीस प्रशासनासोबत आपलं बोलणे सुरू आहे. पोलीस प्रशासन आणि स्थानिक प्रशासन सुद्धा आपला प्रश्न लवकर.
तर संगणक परिचालिकांचं आज आंदोलन आहे.
आम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कानाकोपऱ्यातील प्रत्येक जिल्ह्यातील ग्रामीण भागातील संगणक परिचालक इथे आज माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निवासस्थानी इथे आम्ही आलेलो आहोत. आज आम्ही इथे मोर्चा काढणार आहोत. त्याचं कारण असं आहे की मागील 12 वर्षापासून आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढा देत आहोत. डिजिटल इंडिया घडवण्यासाठी जो महत्त्वाचा दुवा आहे तो म्हणजे आम्ही ग्रामीण भागातील संगणक परिचालक, परंतु मागील 12 वर्षापासून आम्हाला दुर्लक्षित केला जात आहे. आज आपण पाहताय सरकारने खूप मोठमोठ्या घोषणा केलेल्या आहेत. योजना दूत, लाडकी बहीण योजना असो, लाडका भाऊ योजना असो, या माध्यमातून ग्रामीण भागापर्यंत आणि प्रत्येक स्त्री नागरिकांपर्यंत शासन पोहोचलेलं आहे, परंतु कुठेतरी आमच्यासोबत अन्याय होत आहे. मागील 12 वर्षापासून आम्ही संगणक परिचालक आपल्या महाराष्ट्र राज्याचं नाव मोठं करत आहे, देशामध्येच नव्हे तर जगामध्ये सुद्धा मोठं करत आहे, तरी सुद्धा आमच्यासोबत अन्याय होत आहे. आमची जी मागणी आहे ती आम्हाला आकृतीबंधानुसार आम्हाला ग्रामपंचायतमध्ये घेण्यात यावं आणि आम्हाला कामगार कायद्यानुसार किमान वेतन देण्यात यावं, परंतु अजून तरी सुद्धा आमच्या मागणी मान्य झालेली नाही. परंतु अनाथांचे नाथ समजले जाणारे श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
की निश्चितच आम्ही त्यांच्या घरी आलेलो आहोत, आम्हाला न्याय मिळेल आणि आमची जी मागणी आहे ते निश्चित पूर्ण करतील. संपूर्ण महाराष्ट्राच्या मागण्या ते पूर्ण करत आहेत, निश्चित आमची मागणी पूर्ण करतील आणि शासनाने किंवा मुख्यमंत्री साहेबांनी जर आम्हाला न्याय दिला तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये, भविष्य काळामध्ये जी निवडणूक होणार आहे, पूर्ण ताकदीने आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू आणि येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये शिंदे सरकार, एकनाथजी शिंदे साहेब हेच नाही तर यांच्या पूर्ण मंत्रिमंडळाला आणि पूर्ण त्यांच्या पक्षाला बहुमतानेच नाही तर विक्रमी बहुमताने सत्तेत आणण्याचं काम आम्ही सर्व संगणक परिचालक करू याची आम्ही ग्वाही देतो आणि निश्चित एकनाथजी शिंदे साहेब आमची मागणी पूर्ण करतील एवढीच अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून करतो.
संगणक
संपूर्ण राज्यामध्ये जे ग्रामीण भागामध्ये संगणक परिचालक म्हणून काम करत आहोत डिजिटल इंडिया मार्फत, तर संपूर्ण राज्यामध्ये आमची 28,000 ग्रामपंचायतीमध्ये आम्ही 20,000 संगणक परिचालक आहोत आणि आम्ही अतिशय ताकदीने आम्ही संपूर्ण महाराष्ट्राला उभं करण्याचं डिजिटल इंडियामध्ये आम्ही काम करत आहोत. आणि निश्चित आज आम्ही प्रत्येक गावामध्ये आम्ही आमचं एक वलय तयार केलेलं आहे, कारण सर्व डिजिटल इंडिया अंतर्गत जे पण काही कार्यक्रम ग्रामीण स्तरावर राबवले जातात ते संपूर्ण आम्ही राबवतो, ज्यामध्ये लाडकी बहीण योजना असो किंवा वेगवेगळ्या योजना असो, ते सर्व ग्रामीण स्तरावर राबवण्याचं काम आम्ही स्वतः करतो. त्यामुळे निश्चित कुठेतरी ग्रामीण भाग आमच्या सोबत आहे, त्यांचा सपोर्ट आमच्या सोबत आहे, फक्त गरज आहे ती आमची मागणी पूर्ण करण्याची. तर शिंदे साहेबांकडून आमची एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी मागणी पूर्ण करावी आणि विक्रमी बहुमताधिक्याने आम्ही त्यांचं सरकार या महाराष्ट्र राज्यामध्ये आणून राहू, निश्चित एवढं आम्ही तुम्हाला सांगू शकतो. मागील 12 वर्षापासून लढा देत आहोत, वेगवेगळी सरकार सत्तेमध्ये आली, वेगवेगळे मुख्यमंत्री, वेगवेगळे ग्रामविकास मंत्री येऊन गेले, परंतु आजपर्यंत आम्हाला पोकळ आश्वासनाशिवाय काहीच मिळालेलं नाही. परंतु जर आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी आमची मागणी मान्य केली, निश्चित आम्ही त्यांना डोक्यावर घेऊ, आम्ही आधी बोललेलो आहे. परंतु अजूनही जर आमच्याकडे दुर्लक्ष केलं जात असेल, एवढ्या मोठ्या तरुण वर्गाकडे, एवढ्या महिला भगिनीकडे किंवा या पुरुष वर्गाकडे जर दुर्लक्ष केलं जात असेल तर निश्चित आम्ही एवढंच सांगू इच्छितो की सरकार पलटवण्याची ताकद सुद्धा आमच्यामध्ये आहे, परंतु आम्हाला अपेक्षा आहे की शिंदे सरकार आमच्यासोबत अन्याय करतील नाही, परंतु यदा कदाचित जर असं झालेल तर निश्चित आम्हाला कुठेतरी याचा विचार करावा लागेल.